नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या सोळा ऑगस्टच्या नवीन भागामध्ये आपल्यासमोर आता एक वेगळाच ट्विस्ट दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, इकडे तरी आता ही सुखदा सार्थकच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेली असते आणि आदर्शने ह्या सार्थकला समजावून सांगितल्यामुळे आता ह्या सार्थकने सुद्धा या सुखदाच्या प्रपोजला होकार दिल्यामुळे सार्थकला आणि सुखदाला तर खूप आनंद झालेला असतो. परंतु ज्यावेळेस या सार्थकच्या घरी सुखदाचे आईवडील येतात आणि तेव्हा मात्र ही सुधा या सार्थकच्या आणि सुखदाच्या लग्नाविषयी जेव्हा ह्या सुखदाच्या आईवडिलांना सांगते तेव्हा मात्र ही सुखदाची आई आणि वडील दोघेही या सार्थकच्या आणि सुखदाच्या लग्नाला नकार देतात. आणि कुठल्या कारणामुळे सार्थक व सुखदाच्या लग्नाला या सुखदाच्या आई वडिलांनी नकार दिलेला असेल हे सर्व बघण्यासाठी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्याला पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस ह्या सार्थकचा घरामध्ये वाढदिवस साजरा केला जातो, आता ह्या साजरा केलेल्या वाढदिवसामध्ये ह्या सुखदाने सार्थकला फुलांचा बुके देऊन प्रपोज केलेलं असतं आणि हे सर्व या कल्याणी मॅडमच्या म्हणजे आपल्या आनंदीच्या सांगण्यावरून सुखदाने हे पाऊल उचललेलं असतं. आता जेव्हा ही सुखदा या पार्टीमध्ये जेव्हा सार्थकला फुलांचा बुके घेऊन खाली बसून या सार्थकला जेव्हा प्रपोज करते त्यावेळेस आता ही सुखदा जेव्हा या सार्थकला I love you सार्थक असं बोलते तेव्हा मात्र इकडे आदर्श, सुधा आणि आकांक्षा यांना खूप आनंद होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की वृंदा आणि शलाकाचा चेहरा अगदी बघण्यासारखा होतो. इकडे आता ज्यावेळेस ही सुखदा सार्थकला प्रपोज करत असते त्यावेळेस बेनारे सुद्धा तिथेच असतात. बेनारे सुद्धा या सुखदाकडे बघत राहतात. आता मित्रांनो, सार्थकच्या मनामध्ये तर आनंदीच असते, कारण सार्थकला वाटत असतं की आपण जर सुखदाला होकार दिला आणि त्यानंतर जर आनंदी आपल्या आयुष्यामध्ये आली तर आपण आनंदीला काय उत्तर द्यायचं मग, असे पण ह्या सार्थकच्या मनामध्ये विचार चालू राहतात. त्यानंतर जेव्हा सार्थक रूममध्ये जाऊन बसतो त्यावेळेस आता हा सार्थक आनंदीचा फोटो काढून त्या आनंदीच्या फोटोकडे बघत राहतो आणि बोलतो की आनंदी, तुम्ही कुठे गेल्या, किती दिवस झाले तुम्हाला माझी आठवण येत नाही का? इकडे तर आनंदी ही आश्रमामध्ये असते. आनंदीला सुद्धा सार्थकची अगदी मनापासून आठवण येत असते. आता ज्या दिवशी सार्थकचा वाढदिवस असतो त्या दिवशी आनंदीने सुद्धा सार्थकचा वाढदिवस इकडे आश्रमामध्ये अगदी मनापासून साजरा केलेला असतो. सर्व रूम छान डेकोरेशन केलेली असते आणि समोर एक सार्थकचा फोटो ठेवलेला असतो. आता ह्या फोटोसमोर आनंदीने खूप खुश होऊन केकसुद्धा कट केलेला असतो. त्याचवेळेस आता इकडे सुखदाने ह्या सार्थकला जेव्हा ह्या वाढदिवसामध्ये प्रपोज केलेलं असतं हे सर्व काही सुखदा या आनंदीला फोनवर सांगत असते. त्याचवेळेस मित्रांनो, आता ही सुखदा जेव्हा ह्या आनंदीला सांगते की अगं माझ्या मनामध्ये जो काही घोड्यावर बसणारा राजकुमार होता ना त्याला मी आज प्रपोज केलेला आहे. त्यावर आनंदी बोलते की मग काय म्हणाला गं तुझ्या मनातला तुझा तो राजकुमार?
त्यावेळेस आता ही सुखदा बोलते की आत्ता तो काहीच बोलला नाही, परंतु जाऊ दे, तो कधी बोलेल किंवा नाही बोलेल, परंतु मला माहीत आहे तो मला नक्कीच होकार देईल, असे पण आता ही सुखदा या आनंदीला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता ह्या आदर्शने सार्थकला खूप समजावून सांगितलेलं असतं. आदर्श या सार्थकला बोलतो की अरे मला सांग, तू तुझा पास्ट विसरायला तयार नाही आहे, परंतु जर आनंदी आली नाही तर तू किती दिवस आनंदीची वाट बघणार? तर आता सार्थक बोलतो की मला सांग भाई, एक सेकंद जर आपण ह्या सुखदाच्या प्रपोजला होकार दिला आणि त्यानंतर काही दिवसांमध्ये जर आनंदी आली तर मी आनंदीला काय उत्तर देऊ, सांग बरं भाई मला तू, असे पण आता सार्थक या आदर्शला बोलतो. त्यावर आदर्श बोलतो की मला तुझं हे म्हणणं मान्य आहे, परंतु कसं आहे सार्थक, अरे ती जर नाही आली तर काय करायचं? तू किती दिवस तिची वाट बघणार? तू आयुष्यभर आनंदीचीच वाट बघत बसणार का? अरे तुझं वय निघून चाललेलं आहे, असे आदर्श या सार्थकला खूप समजावतो. त्यानंतर आता आदर्श रूममधून निघून जातो. इकडे मित्रांनो, सार्थक आता ह्या सर्व काही आदर्शच्या बोलण्याचा विचार करून सुखदाला इकडे होकार देण्याचा निर्णय घेतो. आता इकडे घरामध्ये सर्वजण असतात. आता त्याच वेळेस सार्थक घरातील सर्वांना आवाज देऊन बोलावतो आणि बोलतो की मला तुम्हाला थोडंसं काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर आता सुद्धा तिथे येते, आकांक्षा येते. त्याचवेळेस ह्या कट कारस्थानी वृंदा आणि शलाकासुद्धा तिथे येऊन उभ्या राहतात. इकडे आता सार्थक हा लगेच बोलतो की मला सुखदाने जे काही प्रपोज केलेलं होतं त्यासाठी माझा हा होकार आहे. आणि सार्थक लगेच आपल्या हातामध्ये असणारा एक छोट्याशा फुलांचा गुच्छ या सुखदाच्या हातात देतो. आता सुखदाला कळत नाही की हे खरोखर आहे की नाही, मी काय हे स्वप्न की बघते की काय, असे पण आता या सुखदाला वाटतं. परंतु जेव्हा सार्थक या सुखदाच्या हातामध्ये ते फुले देतो तेव्हा सुखदा ही एकटक या सार्थककडे बघत राहते. आता मित्रांनो, सुखदाने सार्थकच्या ह्या प्रपोजला होकार दिल्यामुळे सुधाला तर खूप आनंद होतो. इकडे आकांक्षा आदर्श सुद्धा खूप खुश होतात. आता मित्रांनो, आता सार्थक नाही आपल्याला होकार दिल्यामुळे इकडे आता ही सुखदा खूप खुश होते. सुखदा लगेच या सार्थकला घट्ट मिठी मारते. सार्थक सुद्धा या सुखदाला घट्ट मिठी मारतो. आता सुखदा आणि सार्थक दोघे असे एकमेकांच्या मिठीमध्ये बघून ह्या सुधाला सुद्धा खूप आनंद होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुखदा रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर इकडे ही सुखदा लगेच आता जेवढं जे काही मनामध्ये आहे तेवढं आनंदीला सांगत असते. आता लगेच सुखदा आनंदीला कॉल करते आणि बोलते की कल्याणी ताई, अगं मला तुला खूप मोठी गुड न्यूज द्यायची आहे. मी माझ्या राजकुमारला जे काही प्रपोज केलेलं होतं ना त्याच्याकडून मला होकार आलाय, असेही सुखदा या आनंदीला बोलते. आता मित्रांनो, आनंदीचं मनसुद्धा इकडे अस्वस्थ झालेलं असतं, कारण आता ज्या दिवशी ह्या सार्थकचा वाढदिवस असतो आणि ज्या दिवशी ह्या सुखदाने सार्थकला प्रपोज केलेलं असतं त्यावेळेस इकडे आनंदीचं मन अगदी अस्वस्थ झालेलं असतं. आनंदी ह्या सार्थकच्या फोटोकडे बघत बोलते की मला का आज सार्थक सरांची इतकी काही आठवण येते, माझ्या मनाला का एवढं अस्वस्थ वाटतं? कारण मित्रांनो, ज्या आनंदीचा हा सार्थक असतो तो आता ह्या सुखदाचा होणार असतो.
आता ही आनंदी या सार्थकच्या काळजीपोटी देवाकडे सुद्धा प्रार्थना करत असते. हे बघ देवा, माझ्या सार्थक सरांना सुखी ठेव. मी आता त्यांची काळजी घेऊ शकत नाही आहे, मी त्यांच्यापासून लांब आहे. देवा तूच आता माझ्या सार्थक सरांची काळजी घे, असे ही आनंदी देवाकडे प्रार्थना करते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस या सुखदाचा कॉल आनंदीला येतो त्यावेळेस आनंदी बोलते की अगं तुझ्या मनातला जो काही राजकुमार आहे ना, मला त्याचा एक फोटो सेंड कर ना, असे आनंदी या सुखदाला बोलते. आता मित्रांनो सुखदा लगेच या आनंदीला बोलते की अगं कल्याणी ताई, मी तुला एक ताजं ताजंच फोटो पाठवते, असे म्हणत समोरच आता सार्थक उभा असतो. आता ही सुखदा तर खूप खुश असते. सुखदा लगेच या सार्थक जवळ जाते आणि बोलते की अरे सार्थक, माझ्या मैत्रिणीला तुझा एक फोटो सेंड करायचा आहे, चल आपण दोघे मिळून एक सेल्फी काढूयात, असे म्हणत ही सुखदा सार्थक जवळ जाऊन उभी राहते आणि मोबाईलमध्ये एक सेल्फी फोटो काढते आणि तो फोटो या आनंदीला सेंड करते. आता मित्रांनो इकडे आनंदीच्या मोबाईलवर सार्थक आणि ह्या सुखदाचा फोटो आलेला असतो, परंतु देवालाच की काय काय काळजी आहे, आता तो फोटो काही आनंदी बघत नसते, कारण आनंदी तेवढ्यामध्ये दुसरीकडे बघत राहते. आता मित्रांनो इकडे सुखदाचं आणि सार्थकची आता लव्ह स्टोरी चांगली सुरू झालेली असते, परंतु आता खूप दिवस सुखदा ही या सुधाच्या घरामध्ये राहिल्यामुळे सुखदाचे आईवडील आता इकडे नाशिकला सुखदाला भेटण्यासाठी येतात. आता इकडे सुखदाचे आईवडील जेव्हा नाशिकमध्ये येतात तेव्हा तर सुधाला खूप आनंद होतो. ऑलरेडी तर सुधा खूप खुश असते, कारण सुधाला माहीत असतं की आता माझ्या सार्थकचं आणि सुखदाचं लग्न होणार आणि सुखदा ही सार्थकच्या आयुष्यात गेल्यामुळे आता हा सार्थकचा नवीन जीवनप्रवास चालू होणार, नवीन सुखाचा संसार चालू होणार, असे खूप काही ही सुद्धा स्वप्न रंगवत असते. ज्यावेळेस आता इकडे ह्या सुखदाचे आईवडील इकडे घरी येतात, आता सुद्धा त्यांचं अगदी थाटामाटामध्ये स्वागत करते. त्यानंतर आता इकडे सुखदाचे आईवडील बोलतात की आमची सुखदा तुमच्या घरामध्ये छान रमून गेली बरं का, तिला आमची आठवण पण येत नाही. त्यावर सुद्धा बोलते की अहो आता तुमची सुखदा आमची सून होणार, कारण आता सुखदा ही सार्थकच्या प्रेमामध्ये पडली, असे सुद्धा जेव्हा ह्या सुखदाच्या आईवडिलांना सांगते तेव्हा तर आता सुखदाच्या आईवडिलांना थोडासा धक्काच बसतो, कारण इकडे सार्थकचे हे दुसरे लग्न आहे हे सुखदाच्या आईवडिलांना ऑलरेडी माहीत असतं. आता सुखदा ही सार्थकच्या प्रेमात पडली हे ऐकून तर या सुखदाच्या आईवडिलांना धक्काच बसतो. त्यावेळेस आता सुखदाचे आईवडील लगेच बोलतात की नाही, जरी पण सुखदा सार्थकच्या प्रेमामध्ये पडली असली तरी आमची ह्या लग्नाला मान्यता नाही आहे, कारण तुमच्या सार्थकचं हे लग्न दुसरं आहे, आम्ही असं विवाहित झालेल्या मुलाबरोबर आमच्या मुलीचे लग्न लावून देणार नाही, असे पण आता सुखदाची आई जेव्हा ह्या सुधाला बोलते तेव्हा तर सुधाला खूप मोठा धक्का बसतो.
त्यानंतर आता सुखदाचे आई वडील रागारागानेच तेथून निघून जातात. इकडे सार्थक नाराज होतो. वृंदा व शलाकाच्या अगदी मनासारखं होतं. आता हा सार्थक आपल्या आईला बोलतो की आई, ज्यावेळेस आनंदी माझ्याबरोबर लग्न करायला तयार झाली होती तेव्हा तू काय बोलली होती की ही आनंदी अगोदर विवाहित आहे, त्यामुळे अशा विवाहित मुलीशी लग्न करू नको. बघ आपल्या कर्माची फळे कशी आहेत ती. आता काय झालं की सुखदाच्या आईने माझ्याशी सुखदाला लग्न करण्यासाठी नकार दिला. बघ आई, माणूस जिवंत आहे तोपर्यंतच त्याला सर्व काही पापाच्या कर्माची फळे भोगावी लागतात. आता बघ तू आपल्याच कर्माची फळे आपल्याला कशी भोगावी लागतात, असे पण आता सार्थक या सुधाला बोलतो. आता मित्रांनो सुधाला खूप टेन्शन येतं. आता मित्रांनो सुखदाचं आणि सार्थकचं होणारं लग्न तर ह्या सुखदाच्या आई वडिलांनी मोडलं आहे. आता नेमकं सुधा आणि सार्थक हे कुठलं पाऊल उचलणार? सुखदा ही आपल्या आईवडिलांच्या विरोधामध्ये जाऊन सार्थकशी लग्न करणार का आणि आनंदी ही पुन्हा ह्या सार्थकच्या आयुष्यात येणार का? हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.